आज संपूर्ण महाराष्ट्राने मला कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, कुठल्या पंथाची मुलगी न मानता एक मुलगी म्हणून मला ऐकावं अशी माझी इच्छा आहे. सर्वप्रथम मी हे सांगू इच्छिते की माझा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय आणि मी जातीत जन्माला आले जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात आहे, तर मला दोन्हीही वारसे लाभलेले आहेत. ज्या हाताने मी पेनाने क्रांती करू शकते त्याच हाताने मी तलवारीने सुद्धा क्रांती करायची धमक ठेवते. माझे शब्द नीट ऐका. ही तलवार म्हणजे वैचारिक, ही तलवार म्हणजे शाब्दिक, ही तलवार म्हणजे स्वाभिमानाची, ही तलवार म्हणजे मान, सन्मान, माज, अहंकाराची. जो वर्ग मला नेहमीपासून ऐकत आलाय त्याला ह्या तलवारीचा अर्थ सार्थ कळतो असं मला कळतं. मी एक लेखकही आहे, त्यामुळे मला स्वतःचे शब्द कसे, कुठं, कशा प्रकारे बोलायचे आहेत, कसे फिरवायचे आहेत, कुठे ट्विस्ट आहे, कुठे शेवट करायचा आणि कुठे क्वामा घ्यायचा हे चांगल्या पद्धतीने कळतं. माझी सर्वांना विनंती आहे, जे जे माझ्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी पोस्ट टाकल्यात त्यांनी फक्त बिग बॉसला एकच प्रश्न करावा की पूर्ण क्लिप दाखवा, ती पूर्ण क्लिप दाखवा की मी ज्यावेळेस असं बोलले आणि मला इंटरप्ट केलं बिग बॉस कडून, त्याच्यानंतर मी ओरडत राहिले की माझं पूर्ण ऐका, माझं फुल स्टॉप पर्यंत ऐकून घ्या, जे त्यांनी तुम्हाला किंवा पूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं नाहीये. ज्यावेळेस मी राकेश बापट, ओंकार राऊत, प्राजक्ता शुक्रे, करण सोनवणे यांच्यासोबत जो संवाद चालू आहे माझा, तो संवाद तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला दाखवावा अशी माझी विनंती आहे. त्या संवादामध्ये मी हे सांगते की ही तलवार माझी शाब्दिक तलवार आहे जी तुमच्या सगळ्यांच्या मानेवरती लटकलेली असेल. मी ती शाब्दिक तलवार बिग बॉसमध्ये घेऊन नाही आली आहे. का? कारण मी बिग बॉसच्या घरामध्ये शंभर वेळा सांगितलं सगळ्या सदस्यांना की मी माझी बाहेरची बाजू इथे कधीच दाखवणार नाही, कारण माझे शब्द जे असतील विद्रोह, बंडखोरी, अन्यायाविरुद्ध न्यायाची मागणी करणं हे तुम्हाला कदाचित नाही कळणार, त्यामुळे मी अशा शब्दांचा उच्चार इथे करणार नाही. मी एक खेळाडू म्हणून इथे आलेली आहे, तर तुम्ही मला तसंच बोलावं. त्यानंतर प्रत्येक दिवशी मला एक गोष्ट ऐकायला येत होती की ही भाषणासारखी बोलती, ही भाषणासारखी बोलती, ही भाषण करते, ही भाषण करते. मी त्यांना वाचवायचा प्रयत्न करत होते की तुम्ही असे मुद्दे घेऊ नका. बाहेरच्या मंडळींना जर हे गेलं तर मला जो मानणारा वर्ग आहे त्यांचा असा गैरसमज व्हायला नको की ताई कारण पर्टिक्युलर एका माणसावरती किंवा एखाद्या व्यक्तींवरती बोलते तर हे लोक त्याच्या त्या विरोधात तर नाहीये, तिच्या त्या विचारांच्या विरोधात तर नाहीये ना. म्हणून मी त्यांना नेहमी आणि वेळोवेळी सजग करत गेले की तुम्ही भाषणाचा मुद्दा घेऊ नका, तुम्ही मला भाषणावरती बोलू नका. मी तुम्हाला अजूनही एकदा सांगते की मी बाहेरच्या गोष्टी बोलणार नाहीये, कारण तुम्हाला त्या कळणार नाही. घरातल्या एका सदस्याने मला बोललं गेलं की तू खूप ओव्हर एक्सप्लेन करते. त्यावेळेस मी तिला जेव्हा समजावत होते तेव्हा माझे शब्द असे होते की मी यासाठी ओव्हर एक्सप्लेन करते की मे बी वीस वर्ष चळवळीत आहे, माझा जन्म चळवळीचा आहे, ती सवय लागली आहे शब्दाची, बंडखोरीची, विद्रोहाची, त्या शब्दांची सवय लागलेली. चुकून जर माझा कधी असा शब्द जातोय आणि तुम्हाला कळला नाही तर हे तुमचं आणि माझं दोघांचंही नुकसान आहे. त्यामुळे मी ओव्हर एक्सप्लेन करतेय की तुम्हाला कुठे असं नको व्हायला की अरे ही बोलून गेली आणि आम्हाला काहीही कळलेलं नाहीये. त्यामुळे मी ते ओव्हर एक्सप्लेन करत गेले. माझा दुसरा मुद्दा असा आहे, जनतेला मी काय बोलले याची जबाबदारी अजूनही मी ठामपणे घेते आणि मरेपर्यंत घेत राहील. जर अख्ख्या महाराष्ट्राला मी चुकीची वाटतीये तर मी मरण पत्करेल, पण मी माफी मागणार नाही. या गोष्टीवरती अजूनही मी ठाम आहे. मला जर शिक्षा देत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एखाद्या किल्ल्यावरून माझा कडेलोट करावा अशी माझी इच्छा आहे, पण मी अपमानाला सामोरे जाणार नाही. स्वाभिमानाने मरेल हा माझा शेवटपर्यंत पण असेल. मी जे बोलले त्याची जबाबदारी मी घेते. मला पूर्ण बोलू दिलं गेलं नाही तरी सुद्धा मी एक्सप्लेन करत राहिले की माझा हा हा मुद्दा होता. त्यानंतर मी बिग बॉसला एक्सप्लेनही केलं की मला एखाद्या व्यक्तीला टार्गेट करणं किंवा एखाद्याचं सगळंच हलवून टाकणं माझ्यासाठी दोन सेकंदाची गोष्ट आहे, कारण शब्दांची हेरफेर आणि शब्दांची गंमत मला चांगलीच कळते. मी त्यांना डायलॉगचं उदाहरणही दिलं. मी त्यांना हे सांगितलं, याच्यावरून तुम्ही काय समजाल, शब्दशः अर्थ घ्यायला गेले तर, की तलवार से तेज हम अपनी धार रखते हैं. याचा अर्थ असा का की मी माझ्या शरीराला तलवारीची धार दिली? नाही. तलवार से तेज हम अपनी धार रखते हैं, मेरे बाबा साहेब के बच्चे हैं, क्रांति को तो हमारे खून में ही रखते हैं. हे उदाहरण देऊन मी त्यांना स्पष्ट करत होते की क्रांति को हमारे खून में रखते याचा अर्थ आम्ही एवढे माणूस म्हणून सजग आहोत की जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे न्यायाची मागणी करण्यासाठी आम्ही उठले जाऊ, मग कुठल्याही धर्मावरती हो, कुठल्याही पंथावरती हो किंवा कुठल्याही माणसावरती हो. हा त्याचा अर्थ आहे. एखादा वैचारिक माणूस या गोष्टीला बरोबररित्या घेऊ शकतो, पण ज्या माणसाला चळवळ माहीतच नाही त्याला ह्या गोष्टी कळणारच नाहीये. त्यामुळे मी त्यांना हजार वेळा सांगितलं की तुम्हाला माझ्या बाहेरच्या गोष्टी कळणार नाहीत, पण तुम्ही जर मला चिडीला लावताय, तुम्ही जर मला पोक करताय आणि जर तुम्हाला ऐकायचंच आहे तर मी बाहेर अशी बोलते की बाहेरच्या जगामध्ये मी सरकार म्हणून फिरते आणि हातात तलवार घेऊन फिरते. तर याचा अर्थ असा, मी जुन्नरची आहे, तर आमच्या इथे बांगड्यांच्या आधी तलवार दिली जाते, शृंगारच्या आधी स्वाभिमान दिला जातो. स्वाभिमान आमच्यासाठी श्वासापेक्षा जास्त महत्वाचा ठरतो. ही जुन्नरची ओळख आहे, कारण आम्ही छत्रपतींच्या किल्ल्यामध्ये जन्माला आलोय. सर्व महाराष्ट्राला मी हे सांगू इच्छिते. तलवार घेऊन फिरतो म्हणजे?
खरी खरी तलवार घेऊन फिरायची गरज नाही, आपण संविधानाच्या देशामध्ये राहतो. ती तलवार तुम्ही, मी हेही बोलले की मी हे विसरणार नाही की कोणता माणूस माझ्याशी कसा वागला आणि ती तलवार तशी फिरली जाईल. याचा अर्थ तुम्ही जर वैचारिक आहात तर ती तलवार वैचारिक फिरली जाईल, तुम्ही जर शाब्दिक आहात तर ती तलवार शाब्दिक फिरली जाईल, तुम्ही जर स्वाभिमानाने असाल तर ती तलवार स्वाभिमानाने फिरली जाईल, तुम्ही जर मानवरती जात असाल तर ती तलवार मानेसाठी फिरली जाईल. हा त्या शब्दांचा अर्थ होता. तुम्ही ऐकूनच घेतला नाही आणि अर्ध सत्य तुम्ही जिथं महाराष्ट्राला सांगताय याचा अर्थ मी काय समजू? मग तुम्ही ती पूर्ण क्लिप दाखवावी. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही तिला निष्कासित करतोय. त्यांनी मला निष्कासित केलेलं नाहीये. कन्फेशन रूममध्ये मी माझं मत मांडले की मला हा गेम क्विट करायचा आहे आणि मला घराच्या बाहेर जायचं आहे. का त्यांनी या गोष्टी सांगितल्या नाही महाराष्ट्राला की हे तिचं मत होतं आणि तिची इच्छा होती घराच्या बाहेर जाण्याची? तुम्ही जेव्हा अर्ध सत्य सांगताय ते किती घातक असू शकतं हे सर्व महाराष्ट्राने आत्ता बघितलंय. त्याच्यानंतर माझा तिसरा दुसरा मुद्दा असा आहे की मी कुणालाही धमकी दिलेली नाहीये, मी कुणालाही असं बोललेलं नाहीये. धमकीचा अर्थ होतो की मी तुला तलवारीने मारेल, ती तलवार मी तुझ्या नरडीच्या आरपार करेल, ती तलवार मी तुझ्या पोटात घालेल किंवा मी तुला बघून घेईल, घरातून उचलेल, तुझं तुझं करिअर बर्बाद करील. ह्या धमक्या आहेत. महाराष्ट्राने मला दाखवून द्यावं की अशा शब्दांचा कुठे मी उल्लेख केलाय. समोरून जेव्हा ते मला म्हणतात की तू ही धमकी देतीये का, कारण मी बाहेरच्या गोष्टी सांगत होते, तर ही जातीवाद्यांसाठी, मनुवाद्यांसाठी ही धमकीच ठरली जाते बाहेरच्या जगामध्ये. हा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर मी त्यांना समजवायचा प्रयत्नही केला, त्यांनी समजलेलं नाहीये. यात माझी काहीही चूक नाही आणि मी अजूनही माझ्या मतावरती ठाम आहे. मी माफी मागणार नाही. माझ्या शब्दांचा अर्थ मला कळतो, माझ्या तलवारीचा अर्थ मला कळतो, ती तलवार कशी फिरली जाईल याचाही मला अर्थ कळतो. मी कुठेच असं बोललेली नाहीये की घरातल्यांवरती तलवार फिरली जाईल किंवा घरातल्यांवरती मी ती तलवार चालवेल, कुठेही असं नाहीये. महाराष्ट्राने मला दाखवून द्यावं, मी ते मान्य करेन. त्याच्यानंतर हा प्रचंड सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. मी अजूनही सांगते, मी संविधानिक देशामध्ये राहते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सर्व धर्माला स्वतःचा धर्म जपण्याचा अधिकार दिलाय आणि आम्ही त्या अधिकाराची प्रचंड किंमत करतो आणि इज्जतही करतो. माझा मुद्दा अजूनही धार्मिक नाहीये. मी जात म्हणून पुढं कधी आलेली नाहीये. मी जेव्हा आंदोलन केलं त्यामध्येही जात कधी आणली नव्हती आणि मी घरामध्ये होते तेव्हाही मी पर्टिक्युलर जातीची आहे म्हणून वागली नव्हती. जर असं असेल तर मला दाखवून द्यावं महाराष्ट्राने. मला असं सांगायचंय, ज्यावेळेस एका माणसाचं आणि माझं भांडण चालू होतं बिग बॉसच्या घरामध्ये, तेव्हा चोरीचा मुद्दा आलेला आणि मी त्याच्या विरोधात उभी राहिली होती. मी माझं ठामपणे मत सांगितलं होतं.
की चोरी ही वृत्ती आहे आणि त्या वृत्तीच्या विरोधात मी आहे. मग कुणी ती चोरी कुठल्या भावनेने केली याला याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. चोरी चोरी आहे माझ्यासाठी. समोरचा व्यक्ती माझा ऐकत नव्हता, त्याच्यामुळे मी उदाहरणासकट त्याला हे सांगितलं की एखादा माणूस जर खून करून येतोय तर माझ्यासाठी तो गुन्हेगारच असेल, मग त्याने खून करू किंवा चोरी करू. भारतीय संविधानामध्ये हा माझा शब्द गेला होता बिग बॉसच्या घरात असताना. भारतीय संविधानामध्ये प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गुन्ह्याला एक एक आहे की तुम्ही शिक्षा आहे प्रत्येक गुन्ह्याला. त्यानंतर बिग बॉसची अनाउन्समेंट झाली की दिव्या, तुम्ही संविधान हा शब्द बिग बॉसच्या घरात वापरू शकत नाही. त्यानंतर मी त्यांना हे सांगितलं की रेफरन्स म्हणून मी सांगतेय सर, कारण त्यांना कळतच नाहीये. तर त्यांचा रिप्लाय असा होता की आता तुम्ही मला शिकवणार. त्याच्यानंतर मी शांत बसले. पण त्याच्या काही दिवस आधी ज्यावेळेस गणपती बाप्पांचं बिग बॉसच्या घरामध्ये आगमन झालं, त्या गणपती बाप्पांना माझा भाऊ, मी ज्याला भाऊ मानले, राकेश बापट, हा जेव्हा मूर्ती बनवत होता त्याच्या बाजूला मी उभी होते आणि माझा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मी माझ्या भावाला मूर्ती बनवताना बघत होते. गणपती बाप्पाच्या डोक्यावरती लागलेली जे मुकुट आहे ते माझ्या ज्वेलरीमधून आहे. गणपतीच्या बाप्पाच्या कानामध्ये जो डूल आहे तो माझ्या ज्वेलरीमध्ये. मी सर्वांचा मान सन्मान ठेवला, ज्याची जशी भावना आहे त्याला मीही प्रतिसाद दिला. मग तुम्ही जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये काही नियमांपैकी असे नियम आहेत की तुम्ही धार्मिक, राजकीय आणि अशा गोष्टी, वैचारिक अशा गोष्टी नाही सांगू शकत, मग तुम्ही एका समाजाकडे न्याय करताय आणि माझ्यासोबत अन्याय करत नाहीये का? जे मी संविधानाला माझं सर्वस्वी मानते, माझं श्रद्धास्थान मानते, माझ्यासाठी श्वासापेक्षा जास्त मी संविधान जपते, कारण तिथून न्याय मिळतो, ही माझी भावना आहे संविधानाकडे. मग तुम्ही मला संविधान असे शब्द वापरू नको हे जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही माझ्यासोबत अन्याय करत नाहीये का? हा प्रश्न मला अखंड महाराष्ट्राला विचारायचा. तुम्ही नेहमी आमच्या समाजाला हे म्हणता की अरे हे बघा आता ॲट्रॉसिटी करतील, अरे हे बघा आले स्वतःची जात घेऊन, अरे हे बघा आले जातीचा मुद्दा करायला. ॲट्रॉसिटीची गरज पडलीच नसती जर तुम्ही आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असता. ॲट्रॉसिटी आम्ही त्यासाठी, बाबासाहेबांनी त्यासाठी दिली आहे की बाबा गुन्हे कमी होतील, जातीवाद कमी होईल, अन्याय होणार नाही, एका पर्टिक्युलर वर्गाला शोषित, पीडित, खंडित म्हणून तो राहणार नाही. पण जर तुम्ही शोषित ठेवलं नसतं, पीडित ठेवलं नसतं, वंचित ठेवलं नसतं, खंडित ठेवलं नसतं आणि त्या समाजावरती अन्याय केला नसता तर ॲट्रॉसिटीची गरजच लागली नसती. या गोष्टी मी बाहेर आणि चोवीस वर्षाची मुलगी येऊन महाराष्ट्राला सांगणं कितपत योग्य आहे? ज्या महाराष्ट्राचा वारसा लाभलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य प्रत्येक धर्मातल्या माणसाने त्याला निर्माण केलंय, अशा महाराष्ट्रामध्ये येऊन मला जर तुम्हाला हे सांगायची गरज पडतीये की ॲट्रॉसिटी का आहे, तर मला खरं सांगा, आपण कमी नाही पडत आहे का या गोष्टींमध्ये?